महात्मा गांधी चमनवर भाजपची विराट सभा. प्रभाग 10मध्ये भाजपचे पारडे जड, राजकीय गणिते बदलली. Jalna. Jalna महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पार्टीने आपली पूर्ण ताकद झोकून दिली आहे. महात्मा गांधी चमन येथे आयोजित भाजपच्या भव्य सभेला नागरिकांनी तुडुंब गर्दी केली होती. या प्रचंड जनसमुदायामुळे प्रभाग क्रमांक 10 मधील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलली असून भाजपची ताकद मोठ्या प्रमाणावर वाढल्याचे चित्र दिसत आहे. प्रमुख नेत्यांची एकाच व्यासपीठावर उपस्थिती. या सभेच्या माध्यमातून भाजपने शहरात मोठे शक्तीप्रदर्शन केले. व्यासपीठावर माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार बबनराव लोणीकर आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल या प्रमुख नेत्यांची विशेष उपस्थिती होती. या दिग्गज नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत प्रभाग 10 मधील भाजपच्या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. भाजपची वाढती ताकद आणि वर्चस्व. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात झालेली ही सभा भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. तुडुंब गर्दी. सभेला झालेली विक्रमी गर्दी भाजपच्या वाढत्या जनधाराचे प्रतीक मानली जात आहे. राजकीय प्रभाव. प्रभाग 10मध्ये भाजपच्या उमेदवारांच्या बाजूने मोठी लाट निर्माण झाल्याची चर्चा सध्या शहरात रंगली आहे. नियोजित मोर्चे बांधणी. काही दिवसांच्या विश्रांतीनंतर भाजपने थेट चमन मैदानावर घेतलेल्या या सभेने निवडणूक प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. भारतीय जनता पार्टीने या सभेच्या माध्यमातून अत्यंत प्रभावी मोर्चेबांधणी केली असून प्रभाग 10मधील विजयाचा ठाम विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आहे. आता या सभेचे रूपांतर मतांमध्ये कसे होते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
10 वाजेच्या आत संपवायचं आहे. तुम्हालाही जास्त वेळ काही आवाज नको वाढवतो. तुम्हालाही बराच वेळ झालाय बसून, त्यामुळं तुमचा जास्त वेळ घेणार नाही. आता बबनरावना तुम्हाला सांगितलं की 15 तारखेला आपल्या पहिल्या महापालिकेची निवडणूक आहे आणि भारतीय जनता पक्षानं 16 वार्डामध्ये 65 उमेदवार पक्षानं दिलेले, त्यांची निशाणी कमळ आहे. तर कमळ या निशाणीचं बटन दाबून आमच्या या सर्व उमेदवाराला निवडून द्यावं आणि ही महापालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्यावी हे सांगण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहे. आपल्यामध्ये या महापालिकेवर काँग्रेसचं राज्य होतं, शिवसेनेचं राज्य होतं, काही काळ NCP पण होती, पण भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात ही महापालिका कधीच नव्हती. आम्ही देश जिंकला, राज्य जिंकलं, परंतु महापालिका तुम्ही आमच्या ताब्यात दिली नाही.
आमची आपल्याला सगळ्याला आग्रहाची विनंती आहे, एक वेळेस महापालिका तुम्ही आमच्या ताब्यात द्या. या महापालिकेला मराठवाड्यातली नंबर 1ची महापालिका बनवू असं आश्वासन मी तुम्हाला देतो. नंबर 1ची महापालिका म्हणजे काय? हे मतदान लोकसभेचं नाही आहे, हे मतदान विधानसभेचं नाही आहे, हे मतदान तुमच्यासाठीचं मतदान आहे. ज्या काही या शहराच्या भौतिक गरजा आहेत त्या गरजा जर पूर्ण करायच्या असतील तर केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार जरी असलं तरी शेवटी तो पैसा महापालिकेच्या मार्फत हा आपल्या भौतिक गरजा पुरवण्यासाठी खर्च केला जातो. आणि त्यामुळे वरून आलेला पैसा जर आपल्या गरजा पुरवण्यासाठी वापरायचा असेल तर इथं भारतीय जनता पार्टीचा महापौर पाहिजे.